Mumbai Nagpur Samruddhi highway हा रस्ता राजधानी आणि उपराजधानीतलं अंतर थेट 8 तासांनी कमी करणार आहे. इतकंच नव्हे तर चिंचवली, सापगाव आणि कुंकाबे या 3 गावांजवळ मेगा सिटी, बडी हॉटेल्स आणि शैक्षणिक संकुलं उभी राहणार आहेत. पण त्याआधीच शहापूर तालुक्यातील 27 गावांच्या विरोधामुळे हा रस्ता वादाच्या भोवऱ्यात अडकलाय आणि त्याचं कारण आहे प्रस्तावित हायवे शेजारी संशयित जमीन खरेदी झाल्याचा स्थानिकांचा आरोप.
या ठिकाणी सध्या हा जो अस्तित्वातील भिवंडीवरून मुंबई नाशिक महामार्ग जो आला तो पुढे शहापूरहून अगदी इथे दळखण कसारेपर्यंत आला. आता शासनाने नव्याने जे काही आता अलाइनमेंट केलेली आहे, प्रस्तावित केलेले मुंबई नागपूर महामार्ग, प्रत्यक्षात मुंबई नाशिक मार्ग अतिशय चांगल्यापैकी आणि कमी अंतराचा असताना देखील त्यांनी या ठिकाणी जो मुंबई नागपूर महामार्गाचा जो घाट घातला आहे तो अतिशय आडाटेडा आणि चुकीच्या पद्धतीने आहे की त्याच्यामुळे अंतर वाचतंय, सरकारचं अंतर कमी होण्याच्या ऐवजी वाढतंय. म्हणून आमचं स्पष्ट म्हणणं आहे की हे झिगझॅग वगैरे हे अलाइनमेंट कशासाठी वाढवलं जातं आहे, तर याची कारणं काय? आणि हे सगळं बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की या रस्त्याच्या लगतच सरकारी अधिकाऱ्यांच्या जागा जमिनी खरेदी झाल्यात आणि त्याच्यामुळे सरकार शेतकरी बोंबा मारतोय, शेतकरी विरोध करतोय. या जिल्ह्याचे पालकमंत्री, त्या खात्याचे मंत्री MSRDCचे, आणि का विरोध करताय शेतकरी हे ते न बघता हे आम्ही रस्ता करणारच आहोत, सत्तेत आम्ही आहोत, आम्हाला तो रस्ता करायचाच आहे, आम्ही विकासाच्या विरोधात नाही. पण त्याऐवजी आम्ही जो पर्याय सुचवला की या सुपीक जमिनी जाण्याऐवजी, आमच्या सुपीक जमिनी घेण्याऐवजी सध्या असलेल्या मुंबई नाशिक महामार्गाचं रुंदीकरण केल्यास अंतर पण कमी होईल, सरकारची बचत होईल, पैसे वाचतील. आणि त्यामुळे आमची प्रकर्षाने मागणी आहे शासनाकडे की सध्या अस्तित्वात असलेल्या मुंबई नागपूर महामार्ग नाशिक महामार्गाचं रुंदीकरण करा आणि मुख्यमंत्र्यांनी देखील ते मान्य केलं. पण राधेश्याम मोपलवार जे अधिकारी आहेत MSRDCचे, ते मुख्यमंत्र्यांचे आदेश फाट्यावर मारतात, त्यामुळे आमच्यासमोर दुसरा कुठला पर्यायच नाही.
1996 साली नितीन गडकरींनी या समृद्धी हायवेची कल्पना मांडली, सर्वे सुरू केला. मात्र त्यावेळचा प्रस्तावित मार्ग फडणवीस सरकारच्या काळात बदलल्याचा आरोप होतोय.
मुळात 95-96 पासून या रस्त्याचं अलाइनमेंट शिवसेना भाजपाचं त्यावेळेचं सरकार असताना गडकरी साहेबांची कन्सेप्ट होती, त्याच्यामुळं प्रशासनामध्ये काम करणाऱ्या उच्च अधिकाऱ्यांना याची चांगल्यापैकी सूचक किंवा चुणूक लागली. आणि विशेष म्हणजे 3-4 वर्षापासून या रस्त्याच्या संदर्भातले प्रयत्न सरकारचे सुरू होते. काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने हा विषय तशाच पद्धतीने बासनात गुंडाळून ठेवला, पण नव्याने आलेल्या सरकारने गेल्या 2-3 वर्षापासून याची तयारी सुरू केली होती. आणि त्याच्यामुळं यापूर्वीच प्रशासनात सनदी अधिकारी असलेले जे काही बोंगीरवार असतील त्यांनी त्यांच्या मुलाच्या नावाने मोठ्या प्रमाणात जमिनी खरेदी करून ठेवल्या. विशेष म्हणजे मेगा सिटी ज्या ठिकाणी होते त्या मेगा सिटीमध्ये जमीन सरकार ताब्यात घेणार आणि मेगा सिटीच्या लगतच सर्वे नंबर हे बोंगीरवारांच्या मुलाचे करून, तर मग याच्यातून संशयाला जागा आहे, संशयाला वाव आहे की तुम्ही यांच्या जमिनी जाणार नाहीत. दुसरी गोष्ट आम्ही बघितलं, कैलास जाधव जे अपर जिल्हाधिकारी या ठिकाणी या जिल्ह्यात काम करत होते, त्यांच्या भावाचा जो कर्म प्रोजेक्ट आहे, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना प्रश्न विचारला की का हो मग आमच्या जमिनी शेतजमिनी घेता, मग अकृषिक जमिनी कर्मच्या जमिनी घेणार आहेत का? शेकडो एकर जमिनी ज्यांच्या आहेत त्या घेणार आहात का अधिकाऱ्यांच्या? तर ते बोलले अकृषिक जमिनी घेणार नाही. म्हणजे जर अधिकारी असतील, सनदी अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्यांच्या येणे झालेल्या जमिनी घेणार नाही आणि सुपीक जमिनी आम्ही शेती करतोय त्याच्यावर त्या वाचवल्या, त्या का घेतल्या जातात मग?
सध्याच्या प्रस्तावानुसार 120 मीटरचा रस्ता अस्तित्वात आला तर 700 उमऱ्याची वस्ती असलेलं दळखण विस्थापित होणार आहे. विशेष म्हणजे लँड पुलिंग योजनेमुळे गावांचं कुठलंही पुनर्वसन सरकार करणार नाही.
सर्वेला येताना पहिले आम्हाला कुठली पूर्वसूचना दिलीच नाही आहे, डायरेक्टली ती सर्वे करायला लागली. म्हणजे आमच्या जमिनी असताना आम्हाला कुठलीही पूर्वसूचना न देता आमच्या जमिनी तुम्ही स्वतःहून घेता, हे चुकीची बाब आहे. गव्हर्नमेंटने एकीकडे शेती वाचवा हा विषय चालू आहे, दुसरीकडे तुम्ही शेती जबरदस्ती हिसकावून घेता. कुठल्याही शेतकऱ्याला कुठलीही माहिती न देता तुम्ही शेती स्वतः सातबारा तुम्ही चढवता. हां, हे शेतकऱ्याचा विरोधच करणार ना मग. आमचीच जागा आम्हाला तुम्ही थोडी देणार आणि बाकी सर्व तुम्ही घेणार. आमचा पुनर्वसनचा विचार नाही आहे. पुनर्वसन ज्यावेळेस आमच्याकडे कपिल पाटील स्वतः आलेले, गायकर मॅडम आलेल्या, त्यावेळेस त्यांना विचारलं का तुम्ही आम्हाला याचा पुनर्वसनचा काय विषय आहे, तर त्यावेळेस स्वतः गायकर मॅडम बोलल्या का पुनर्वसन हा विषयच नाही आहे इथं, पुनर्वसन कुठल्या प्रकारचा दिला जाणार नाही. तुमचीच जागा तुम्हाला घेऊन फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला पाव हिस्सा म्हणजे 1 एकर जागा घेतल्यानंतर तुम्हाला फक्त 10 गुंठे जागा दिली जाणार. मग त्याच्यामध्ये शेतकरी करणार काय?
दळखण गाव विस्थापित होणार या भीतीने हिराबाई सरखोतांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. कारण हिराबाईंचे पती पुंडलिक यांना जमीन जाण्याच्या धास्तीने इतकं घेरलं की त्यांना हृदयविकाराचा झटका आला.
संसारच माझा उद्ध्वस्त झालेला आहे. चांगले बसले, बोलले, जेवले आम्ही 9:30 वाजता, 11:30 वाजेस्तोवर TV बातम्या लावायला सांगत होतं, तर मी बातम्याच नाही लागल्या. म्हणून म्हणतात मला बातम्या ऐकायच्या, तरी मी म्हणते का हो तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेता, कशाला टेन्शन घेता, तरी ताई काय ऐकलंच नाही. म्हणजे तुला काय कळतंय, आज गाव उद्ध्वस्त होणार आहे, गाव उद्ध्वस्त होणार आहे, ह्याचं काय आहे, तुला काय समजतंय? माझ्या 3 पिढ्या झाल्या तरी गावाला आमच्या कधी धक्का लागला नाही, आणि तू आज असं होतंय तर ऐकून एकदम त्यांना टेन्शन आलं त्याचं.
शहापूर तालुक्याने भातसा धरण, नाशिक हायवे, गॅस पाईपलाईन, रेल्वेसाठी आपल्या जमिनी दिल्या. आता पोटापुरती राहिलेली जमीन गेली तर खायचं काय हा प्रश्न आहे.
शेतकरी वर्गाला पूर्ण देशोधडीला लावायचा शेतकरी हा या भाजपा सरकारचा प्लॅन आहे. आणि आत्ता जर बघितलं तर माझं संपूर्ण गाव उद्ध्वस्त होतं या हायवे संदर्भात. जे सर्वे नंबर आहेत ते सर्वे नंबरमध्ये जर बघितलं तर गावठाण आणि गावठाणाच्या दोन्ही साईडने जे सर्वे नंबर आहेत त्याचा जर एकूण जर असा विचार केला तर संपूर्ण गावामधलं आमचं एकही घर इथं शिल्लक राहत नाही.
जी अवस्था दळखणची तीच कुकांबेची. सुनील बोंद्रेंच्या वडिलांना एका बड्या अधिकाऱ्याच्या भावाने बागायती प्रशिक्षण केंद्र उभारण्यासाठी जमीन मागितली. तिथे काम देण्याचं आमिष दाखवलं आणि अवघ्या 40,000 रुपये एकराने जमीन खरेदी केली. आता तिथे आलिशान बंगले बांधण्याची स्कीम सुरू होतेय असा आरोप आहे.
ही जागा तुमची होती वडिलांची?
हो, माझ्या वडिलांची होती.
कधी विकली आपण?
2005 साली विकले आणि ती 30-40 हजार रुपये एकरनी विकलेली आहे.
आणि आजचा भाव काय?
आजचा भाव 1 लाख रुपये गुंठ्या आहे इथं.
एक गुंठे म्हणजे एकरचा भाव असेल 40 लाखपर्यंत.
हां, एक 40 लाख, 40-50 लाख.
म्हणजे 40-50 लाख एकर, 8 एकर तुम्ही विकली.
हां.
जर तुम्हाला ही माहिती असती,
आणि आणि ही जागा आहे ना, त्यांनी खास घरी शेती बागायती करण्यासाठी घेतली होती. आणि याच्यामध्ये आम्हाला अशी आमिष दाखवली होती का आम्ही तुमच्यासाठी इथं एक हे करू, संकल्प उभारू आणि तिथे तुम्हाला काम देऊ. पण तसं काहीच झालं नाही. इथं प्लॉटिंग पाडण्यात आलेली आहे.
जर तुम्हाला अशी माहिती आधी असती की इथं मार्ग रस्ता होणार आहे, मोठा महामार्ग होणार आहे, विकली असती का तुम्ही?
नाही नाही, विकली नसती. हे खास जागा त्यांनी शेतीसाठी घेतली होती आमच्याकडनं. ते बोलतात आम्हाला शेती करायची आहे, त्याच्यासाठी आम्हाला जागा पाहिजे.
हे सांगून
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही प्रशिक्षण देऊ की बागायती शेती कशी करायची असे, त्याच्यामुळे आम्ही दिली ही जागा.
तुमची फसवणूक करण्यात आली,
हां, फसवणूक झालेली आहे, उघड उघड फसवणूक झालेली आहे.
अशीच आमची फसवणूक झालेली आहे. आमच्या मुलाबाळांचं पुढचं हे भवितव्य धोक्यात आलेलं आहे. त्या त्या दृष्टीने आमची आम्हाला जागा ही परत मिळावी अशी आम्ही सरकारला विनंती करूया.
कुकांबेच्याच शशिकांत वेखंडेंची तर झोप उडाली आहे. आयुष्यभर शेतात खपून त्यांनी औद्योगिक क्षेत्रात 5 एकर जमीन खरेदी केली. ती एने करून घेतली, त्यासाठी पैसे खर्च केले. आता त्यातला काही भाग विकून उरलेलं आयुष्य सुकर होईल अशी आशा होती. पण समृद्धी हायवेने त्यांना पुन्हा रस्त्यावर आणल्याची भावना आहे.
काही झालं तरी मला ही जागा द्यायचीच नाही. आणि ही माझ्या कष्टाने घेतलेली जागा आहे. मी माझ्या बापदादाची जागा नाही आहे साहेब. मी कसं देणार आम्ही जागा ही? आणि तुमच्या एका मुख्यमंत्र्याच्या हट्टापाठी नजर आम्हाला इथला शेतकरी तुम्ही बर्बाद करत असेल तर कसं घेणार आम्ही? ऐकून कसं घेणार? तर तुम्ही समृद्धी तुमची नागपूरची करायला घेतली तुम्ही, त्याच्यासाठी तुम्ही आमचं बळी घेत असाल. तसा विचार केला तर आम्ही आमच्या तालुक्याने तानसा, बास्ता, वैतरणा, चोंडा डॅम, छोट्या मोठ्या पाईपलाईन, टावर ह्याच्यामध्ये आम्ही सगळ्या जागा देऊन झालेल्या आहेत आणि त्याचा मोबदला आमच्या लोकांना काहीही दिलेला नाही.
त्याचाही मोबदला किंवा पुनर्निवास.
तर तुम्ही जर किती जरी काही केलं गव्हर्नमेंटनी तरी आम्ही एकही इंच जागा देणार नाही.
मुंबई नागपूर रस्ता सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. अधिकारी जोमाने कामाला लागले आहेत. शहापूर तालुका अस्वस्थ आहे. आम्ही जेव्हा रातांधळे गावात पोहोचलो तेव्हा तिथे ग्रामसभा सुरू होती. तहसीलदार लँड पुलिंगचा प्रस्ताव घेऊन बसले होते. पण जेव्हा ठराव करण्याची वेळ आली तेव्हा एबीपी माझाच्या प्रतिनिधीला बाहेर थांबण्यास सांगितलं.
दार बंद केलं, पण अवघ्या काही क्षणात शेतकरी एकजुटीच्या घोषणा देत गावकरी बाहेर आले.
शहापूर तालुक्यातील चांदा रातांधळे या गावात काही वेळापूर्वीच याच इथं एक ग्रामसभा घेण्यात आली. तहसीलदार स्वतः उपस्थित होते. आम्ही इथं आलो. इथं आल्यावर शेतकऱ्यांचे जो ठराव आहे तो ठराव त्यांनी जाणून घेतलात. काय ठराव शेतकऱ्यांनी घेतला आणि घोषणा करत सगळे शेतकरी बाहेर आलेत, जे ग्रामस्थ आहेत ते बाहेर आले, त्यांच्याशी बातचीत करून. नाव सांगा,
भागवत भोईर.
काय ठराव दिला आपण
आम्ही हवेला पूर्ण विरोध आहे आमचा शेतकऱ्यांचा.
आणि कारण काय सांगितलं?
आमच्या जमिनी जातात ना, तर आम्ही आमच्या जमिनी गेल्यानंतर आमची पुढं मुलं बालं काय करणार आहेत?
तहसीलदार साहेबांनी तुम्हाला विचारलं त्यावेळेस हेच सांगितलं तुम्ही?
हो, हेच सांगितलेलं आहे आम्ही.
आणि सर्वांचाच विरोध आहे?
सगळ्यांचा विरोध आहे, पूर्ण विरोध आहे.
महिला आहेत, काय म्हणा?
आमची जमीन गेल्यानंतर आम्ही काय खाणार? आम्ही बिन देणार नाही जमीन.
सगळे लेडीजचा, सगळे बायांचा विरोध आहे.
सचिन म्हाळुंगे मूळचा भातसाचा आहे. त्याच्या वाडवडिलांची जमीन धरणात गेली. त्यानंतर रातांधळे परिसरात त्यांनी नव्याने जमीन घेतली. भातसाचा मोबदला 40 वर्षांनंतरही मिळालेला नाही. त्याआधीच पुन्हा जमीन गमावण्याची वेळ त्याच्या कुटुंबावर आली आहे.
गेली 40 वर्षे आम्ही त्या संदर्भात भांडतोय आणि इथे आल्यानंतरही माझ्या वाडवडिलांनी जी जमीन घेतली तीही आता या प्रकल्पात जाणार आहे. आम्हालाच अजून शासनाने जमीन दिलेली नाही, तर ह्या जमिनी आम्हाला कधी भेटणार? त्याच्यामुळे आमचा ह्या प्रकल्पाला पूर्णपणे विरोध आहे.
सचिन सारख्या तरुणांना सरकारने जमिनीच्या मोबदल्यात नोकऱ्यांचं पार्टनरशिपचं वचन दिलंय. पण शाश्वत विकासात आणि अधिकारी बिल्डरांच्या नेक्ससमध्ये त्यात स्थानिकांना किती जागा मिळेल याबाबत त्यांना शंका आहे.
या सरकारने आमच्याकडे इथे मेगा सिटी उभी करण्याचं ठरवलेलं आहे. ही मेगा सिटीमध्ये शेतकऱ्यांचा काय फायदा आहे, कितपत फायदा आहे, कुठल्याही प्रकारचं न बघता शेतकऱ्यांना टोटल फसवणूक करण्याचा दृष्टिकोन हा सरकारचा आहे. आणि आम्ही रब्बी पिकं घेत असताना आम्हाला लाखोचं उत्पन्न या शेतीतून भेटतंय. शेतीतून लाखोचं उत्पन्न भेटत असताना शेतकऱ्यांना फक्त मोबदला किती देतात तर 20,000 रुपये. 20,000 रुपयात आमचं वर्ष भागणार का? मुख्यमंत्र्यांनी येऊन भागून दाखवायचा. मुख्यमंत्र्यांनी स्वतः यायचं का शेतकऱ्यांची अवस्था काय आहे ही बघायला पाहिजे. आज आम्हाला रोजगार नसताना सुद्धा आम्ही या शेतीतून उत्पन्न घेऊन आमचा उदरनिर्वाह करतोय, आमचं कुटुंब पोसतोय. मग आमच्या भावना काय आहेत? आज आमच्याकडे सगळी ग्रॅज्युएशन, डिप्लोमा, डिग्री झालेली पोरं आज घरी आहेत. त्यांच्यासाठी सरकारने काय केलंय? तुम्ही पुनर्वसन करता तर कोणाचं पुनर्वसन करता?
धसई गावाशेजारी बरेच आदिवासी पाडे आहेत. 95ला रस्त्याची घोषणा झाल्यानंतर मुंबईच्या बिल्डरांनी आणि बड्या असामींनी तिथे हात मारला. आता 5 गावात मिळून थोडीफार जमीन शिल्लक राहिली आहे, ज्यातला एक तुकडाही रस्त्यासाठी देणार नाही असा इशारा गावकऱ्यांनी दिलाय.
विरोध करण्याचं कारण आमचं असं आहे का आता ही जी जागा आहे याच्यामध्ये आता आमच्या आदिवासी वाड्यात 3-4 आहेत आणि ऑलरेडी ही जागा जी आहे जमीन वगैरे ते आधी धनदागड्याने खरेदी करून घेतलेली आहे. म्हणजे 75% जरी त्यांनी खरेदी केलेली आहे, उरलेली 25%मध्ये आता लोक शेती करतात, कसतात आणि आदिवासी लोकांची आहे. त्याच्यामध्ये जर काही स्मार्ट सिटी किंवा हा जो रोड येतोय तो जर का येत असेल आणि ही सर्व जमीन जर त्याच्यामध्ये जात असेल तर आमच्या लोकांचं त्याच्यामध्ये खूप मोठं नुकसान आहे.
लँड पुलिंगच्या नावाखाली आमची जर 1 एकर जागा घेणार असेल तर फक्त 10 गुंठे देणार. हां, 10 गुंठे जागा आम्हाला ते देणार. आणि विचार करा, दुसरं असं का दरवर्षी त्यांनी आम्हाला इथे सध्या जस्ट 80 लाखाचा भाव चाललेला आहे एकरी, तर इथले सरकार आमच्याकडनं फक्त 30,000 रुपये वर्षाला देणार आणि 10 वर्षाकरता 3 लाखाची त्यांनी हे केलेले आहे. मग 10 वर्षाकरता जर घेतले तर त्याचे 2,60,000 आम्हाला मिळतात. मग तुम्ही सांगा आता आम्ही हे लँड पुलिंग योजना ही फसवी नाही तर काय आहे सांगा तुम्ही.
लोकसंख्येच्या प्रमाणात पायाभूत सुविधाही वेगाने वाढायला हव्यात. त्यामुळे मुंबई नागपूर समृद्धी हायवेला कुणाचाही विरोध नाहीये. मात्र जर थोडाफार बदल करून शेतकऱ्यांच्या पिकाऊ जमिनी वाचणार असतील तर तो पर्याय का अवलंबत नाही? मुठभर लोकांच्या फायद्यासाठी शेतकऱ्यांचे हाल का करता, हा सवाल आहे. त्यामुळे मुख्यमंत्री त्याचा गांभीर्याने विचार करतील अशी अपेक्षा आहे. गणेश ठाकूर, ABP Majha, Shahapur.